हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आताच सर्व बाहेरचं आवरून आलेली. चला आपण आता चहा पिऊया मस्त मस्त. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण छान छान दिवसाची सुरुवात करूया. तर चला आपण आता पेपरच्या फ्रंट पेजवर नजर मारू. ताजा ताजा कढीपत्ता पण आणलेला आहे बाहेरून आपण, तो आता साईडला ठेवून देऊ. गुरुवार 6 फेब्रुवारी 2025, दिव्य मराठी. लता मंगेशकर यांची पुण्यतिथी आज. हे फ्रंट पेज आणि ही कुपन काढावं लागेल. आणि ही पुरवणी, नाशिक जिल्हा. चांदवड येथे उद्यापासून खंडेराव महाराज यात्रोत्सव. तालुक्यात भाविकांचे श्रद्धास्थान असलेले राजमंदिर खंडोबा देवस्थान यात्रोत्सव शुक्रवारपासून दिनांक 7 प्रारंभ होत असून यानिमित्त 7 ते 11 फेब्रुवारी या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये श्री राजमंदिर खंडोबा देवस्थानातर्फे मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. तर चला आपण आता पेपरवर नजर मारली आहे. घड्याळामध्ये 8:30 वाजलेले आहे आणि आपला चहा मस्त मस्त रेडी झालेला आहे. तर चला आपण आता चहा घेऊया आणि आता चहाही पिऊया. सकाळचा पहिला चहा मस्त असं मोकळ्या हवेत बसून. आपली अजून मनी माऊ काय आलेली नाही, नाही तर एवढा तिचा इतका कहर चालू होऊन जातो. हे बघा मनी माऊला दूध बघा आज कुठं दिलं, कारण ती दारात येऊन बसलेली होती. आज तिला तिथेच दूध दिलंय. आज थोडी उशीर आलेली आहे, थोडी नाही बरीच उशीर आली, नाही तर सकाळी सकाळी येऊन लागते. भूक लागून जाते पूर्ण तिला. घड्याळात वाजलेले 3:30 आणि आता आजी बाबा नाशिकला जायला तयारी चालू आहे त्यांची. हे बघा इथे त्यांचे बॅग वगैरे पॅक झालेले आहेत सर्व. आपल्या नाशिकला एक घर आहे. आता भरपूर 3-3.5 महिन्यापासून ते इकडे होते. आता बाबा कंटाळले, महिन्यापासून त्यांनी लांबून लावलेली.
लई भारी वाटतं.
आज खुश आहे जास्त.
त्यांचं ना कधीच चाललंय, मग म्हटलं जाऊ घेऊन.
बघ रे माग बाबड्या.
आनंद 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 आनंद.
घरात तुमचं आधी कसं गेले?
हा, ते सोपं उलट गेल्यावर म्हणजे घ्यायला सोपं.
नाही, मागे नाही का काय सुधी बंद करून टाका मोटरचं बटन चालू होत, त्याच्यामुळे मग नाही का माझ्या चक्कर जावं लागलं असेल बाई.
झालं एवढंच आहे, एवढं.
हा, मग दोन शब्द बोललो झालं. नाही, चांगलं चांगलं केलं डॉक्टरनी. आता आपल्याला शरीर चांगले. शरीर चाललंय.
नाही, ते असं आले आधी ते आपले पॅरलाइज शरीर असल्यामुळे.
आपला माणूस कसं आहे माहिती आहे ना.
ते काल मला घरी घेऊन काय अर्थ आहे?
मग सगळ्यांचं म्हणणं थोडं चेंज झालं तर बरं वाटत बा.
Bye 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 bye. संध्याकाळचे 5:30 5:45 वाजलेले. आजीबाबांना बाय बाय करून आलेलो आहे आपण. आणि हे बघा, पुरुष पप्पांना त्यांना इथे गावामध्येच लग्नाला जायचं आहे, तर त्यांची तीही तयारी होईल थोडा वेळात. मग इथे आपण आता छान छान चहा ठेवलेला आहे. सर्व आता अगोदर चहा पिऊ आणि दुपारचे भांडेही पडलेले आहे, तेही घासायचे. पण आता पाणी संपलं आहे, अगोदर आता मोटरचं बटन दाबायला जाते. आज भरपूर अशी धावपळ झाली. आजीबाबांचं आज आधार कार्ड लिंक करायचं होतं, तेही केलं आणि त्यानंतर मग रेशन कार्डचं हे थंब वगैरे बाकी होती, तर तेही काका घरी आलेले, तेही काम सोपं सोपं झालं अगदी. आणि दिवसभर भरपूर अशी धावपळ झाली. आणि आपण आता चहा घेऊ आणि बाकीचे आपले एक्स्ट्राचे कामं बाकी ते करू. पहिले आता मोटर दाबायला जाते. मोटर चालू करायला गेली पण कॉक चालू करताना सर्व अंगावर पाणी, कारण कॉक चालू होता तर पूर्ण अंगावर पाणी आलं. आता चहाचा अगोदर बंद करते, साडी पूर्ण ओली झालेली ती चेंज करते आणि मग बाकीचं आवरते, मग चहा पिते. आता 10:30 वाजलेले घड्याळात. घड्याळात वाजले आहे 10:30 आणि घरात मी एकटीच आहे. हे तिघंही लग्नाला गेलेले. आज एक आजी बाबा पण नाही घरी. बराच वेळची वाट बघते. एक तर फोनही केलेला नाही, मग आम्ही फोन केला तर तोही उचलत नाही. एवढे एन्जॉय करण्यामध्ये गुंग झालेले. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. आज बहुतेक फिरायला पण जाणार नाही, कारण आता 10:30 वाजले, कधी येतील कधी जाऊ. मी माझं माझं थोडंफार बनवून जेवण करून घेतलेलं आहे. ते तिकडे लग्नामध्ये जेवण करून येणार आहे तिघं पण. पूर्वदिदी पण गेलेली आहे, प्रतीक दादा आणि त्यांचे पप्पा लग्नामध्ये जेवण करून एन्जॉय करून येतील. आता बऱ्याच दिवसाचे घरी घरीच होते. तर चला आपण आता व्हिडिओचा इथेच एंड करू. तर भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.